एक ज्येष्ठ नेते आहेत निटूरचे आमचे डाके भाऊ म्हणून, भाऊ देखील या ठिकाणी या आमरण उपोषण स्थळी भेट द्यायला या ठिकाणी आलेले आहेत. भाऊ, काय सांगाल, समजा तुम्ही या ठिकाणी भेट दिली, काय विचारपूस केली किंवा त्यांच्या मागण्या काय आहेत, त्या संदर्भात आपल्याला काय म्हणायचं आहे?
मी कॉम्रेड दत्ता डाके, मी सहज माजलगावला दवाखान्यात आलो होतो. उपोषण दिसलं तर या स्थळी येऊन भेटलो. यांची जी मागणी आहे ती अत्यंत किरकोळ मागणी आहे. ग्राम स्तरावरती तिचा निपटारा होतो ग्रामपंचायत स्तरावर. मी तिसरी टर्म आता ग्रामपंचायतचा सरपंच आहे मोठ्या गावात. ही मागणी म्हणजे इथं उपोषणाला येऊ द्यायची वेळ तिथल्या बॉडीनी आणि ग्रामसेवकांनी यांच्यावर येऊ द्यायला नाही पाहिजे होती. कारण मला माहित आहे की मंजरथ सारखी ग्रामपंचायत यांच्या ग्रामनिधीमध्ये जनरल खात्यावर भरपूर पैसे असू शकतात, कारण तिथं वेगवेगळे वाळूचे याचे टेंडर निघत असतात. तर त्या ग्रामनिधीमधून लाख सव्वा लाखाचं हे काम आहे, मुरुम टाकलं तर यांचा प्रश्न मिटतो. तर ते काम त्या बॉडीनी आणि ग्रामसेवक, विशेषतः ग्रामसेवकांनी हे करायला पाहिजे. कारण बरेचसे सरपंच हे त्यांना तेवढं ज्ञान नसतं, परंतु ग्रामसेवकाला याचं सगळं ज्ञान असतं. त्यामुळं ताबडतोबीने या ग्रामनिधीमधल्या पैशातून यांचं काम करून द्यायला पाहिजे. मी या ग्रामस्थाशी सुद्धा बोललो किंवा तुम्ही सुद्धा गुन्हेगार आहे, ते म्हणले कसं काय, म्हणलं तुम्ही पैसे भरत नाहीत, जे काही टॅक्स आहे ग्रामपंचायतचा, तर त्यांनी मला 18 पावत्या काढून दाखविल्या, 18 की त्यांनी 24-25 चे पैसे भरलेले आहेत. म्हणजे त्यांचं जे कर्तव्य त्या ग्रामस्थांनी केलेले आहे. आता कर्तव्य राहिले कुणाचं, या ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकाचं. त्यांनी त्यांचं कर्तव्य पार करणं गरजेचं आहे. ते जर करत नसतील तर यांच्यावर ताबडतोबीने कारवाई करायचा अधिकार हा व्हिडिओला आहे, त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी, एवढंच मला बोलायचं.
या ठिकाणी जे आपले कॉम्प्रेट नेते आहेत त्यांनी या संबंधित जो कोणी सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, गाव पातळीवरचा प्रश्न जर शहरापर्यंत किंवा तहसील या कार्यालयापर्यंत जर येत असेल, निश्चितच त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे असं त्यांनी यावेळी सांगितले. वाघमारे या ठिकाणी जे आंदोलनामध्ये बसलेले आहेत ते देखील सामील आहेत. आपल्यासोबत भाऊ आहेत. भाऊ, आपल्या नेमक्या मागण्या काय आहेत की आज या ठिकाणी आमरण उपोषणाची वेळ आपल्या गावकऱ्यावर, तांड्यावर आणि मंजरथ या गावावर दोन्ही मिळून जे ग्रामपंचायत होती त्याच्यावर वेळ आलेली आहे, काय सांगाल नेमकं उपोषण कशाबद्दल?
मी सचिव कुमार वाघमारे, मंजरथ ग्रामपंचायत अंतर्गत गोदावरी तांडा येत आहे. तांडा शिवार 20-20 वर्षापासून मी सभासद आहे.
एक 500-500 फुटाचे एक रस्ते व एक 100 फुटाचा रस्ता आहे. आमच्या गावकऱ्यांची मागणी पावसाळ्यामुळं किमान मुरुम तरी टाकून देण्यात यावे. आज रोजी आमच्या दळणवळण, आमच्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ता होतोय, जे की आज त्या खराब रस्त्यामुळं, चिखलामुळं लेकरांचं नुकसान होत आहे, लेकरं शाळेत जात नाहीत. तरी ग्रामपंचायतनी जे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आहेत एकदम मगरूर भाषा वापरतात. त्यांना एखादं काम सांगितलं की बाबा हे एवढं करून द्या, तरी ते ऐकत नाहीत. वरिष्ठ अधिकाऱ्याला सुद्धा ते जुमानत नाहीत. तरी बी आम्ही इथं माजलगाव तहसील कार्यालयासमोर सर्व गोदावरी तांड्यातील लोक व गावातील लोक, आम्ही महिला भगिनी, आम्ही सर्वजण उपोषणाला बसलेलो आहेत. आमच्यासोबत आमचे नेते दीपकराव फुटके, सरपंच दत्ता डाके साहेब, अविनाश भाऊ कांडुरे, हे सर्व आम्ही प्रकाश भैया धोत्रे, तांड्यातील सर्व लोक असे आम्ही इथं बसलेलो आहोत.
मागणी तर गेल्या पावसाळ्याच्या अगोदर व्हायला हवी होती, परंतु आता पावसाळा आहे, आता तुम्हाला ही मागणी योग्य वाटते.
याच्या आधी आम्ही वारंवार त्यांना लेखी पत्र दिलेले आहेत. आमच्याकडे त्यांना लेखी पत्र दिलेले आहे, रिसिवड आहेत, तरी सुद्धा त्यांनी हे केलेलं नाही.
कोणाला दिले होते?
याआधी आम्ही ग्रामसभेमध्ये तोंडी व लेखी सांगून ग्रामसेवकाला व सरपंचाला लेखी पत्र दिलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी हे काम केलेलं नाही. आणि ते सांगतात की बाबा इथं तुम्ही पावत्या भरत नाही, तर हे आमच्यापाशी पावत्या भरलेल्या आहेत. बेबाकी आम्हाला तिथं नळ योजना नाही, आम्हाला तिथं हप्ता आहे आणि घरपट्टीच्या आम्ही पावत्या भरलेल्या चालू वर्षाच्या आमच्यापाशी आहेत आणि सगळ्या लोकांनी भरलेल्या आहेत. एखादा दुसरा राहिला असेल तर ते पण भरून घेईल. तरी बी आम्हाला जरी सिमेंट रस्ता आज रोजी नाही झाला तरी ग्रामपंचायतनी विस्तार अधिकारी पराटकर साहेब आले, त्यांनी आम्हाला करून जरी व्यवस्था आज रोजी आमच्या लेकरांना शाळेत जाण्यासाठी करून दिली तरी आम्हाला चालतंय.
बरं. आज आपल्या सरपंच परवानगी तहसीलदार या ठिकाणी आदेश, परंतु ही मागणी जर तुम्हाला जर मान्य नसेल तर तुम्ही कुठपर्यंत समजा ह्या आमरण उपोषण चालू ठेवणार?
हे रस्त्याचं काम झाल्याशिवाय आम्ही इथून उठणारच नाही.
बस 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 बस.
इथं जर आमच्या मागणीला दाद नाही भेटली तर आम्ही जिल्हा कार्यालयासमोर उपोषणाला बसू.
माईक बोल नो हा बोललो जेवढी आहे करे का इशारा ओडी फोन काय.
जिल्हा कार्यालयासमोर बी आम्हाला नाही भेटलं नाही तर आम्ही आयुक्तासमोर संभाजीनगरला जाऊन बसू. आणि याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन राहील. याच्यापेक्षा जास्त माता भगिनी, गावातील लोक, याच्यापेक्षा जास्त लोक तिथं तुम्हाला आंदोलनात दिसतील.
यांनी या ठिकाणी आमची मागणी जर मान्य नाही झाली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी वाघमारे यांनी दिलेला आहे. आपल्यासोबत काही महिला माता भगिनी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी काय त्यांच्या प्रतिक्रिया आहे. आपल्यासोबत ज्या उपोषणकर्त्यामध्ये आहेत विमलबाई चव्हाण म्हणून, त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमके काही या ठिकाणी तुम्ही गोदावरी तांडा आहे, मंजरथ गाव आहे, गाव मोठे आहे, त्या ठिकाणी मोठ्या गावामध्ये देखील आजपर्यंत रस्ता नाही, तर कसं सामोरं जाणं किंवा काय सांगा?
बाकीचे तीन कुटुंब सगळे.
तीन कुटुंब आमचे आहेत.
कागदाला प्रत्युत्तर लगेच दिला तरी लगेच त्याचं निवारण केलं.
आम्हाला रस्ता नाही, लेकरं शाळेला जाणार त्यांना रस्ता नाही. आम्ही कसं म्हणून वागायचं, कसं राहायचं? नाणीचं पाणी, आंघोळीचं पाणी सगळं एक ठिकाणी जाते सगळे. आणि ते डास हे
पावसाचं देखील पाण्याचा ढव होत असेल ना, रस्ता नाही.
आणि पाण्याचा ढव आमच्या घरापस्तर येत आहे, दारापस्तर. आमचे लेकरं शाळेत जाणार, ते सगळे मतदान मागायला येते, तर आता का रस्ता करायला येत नाही? हा, सकाळपासून इथं उपेशनाला बसलो आम्ही लेकरं बाळा घेऊन, आता का येत नाही?
मतदान मागायला येत आहे.
कोण सरपंच आहे, कोण नाही ते इथं का म्हणून येत नाही? सगळं कळत आहे ना इथं. सरपंच तिथं येत आहे, पाय पडायचं येळ येते, पाय पडतेत आमच्या घरी घरी येऊन, घरोघरी येऊन पाय पडते, तर आता का येत नाही?
ऊस तोडू देत नाही तिथं आम्हाला, ऊस तोडू देत नाही.
आम्ही सकाळपासून इथं बिन पाण्याचं बिन अनाचं बसलोय, आता का येत नाही?
आता ह्या टायमाला यायला पाहिजे
कोणचं सरपंच आहे, कोयकर आहे का कोण आहे ते?
काय नामचं
आता का येत नाही इथं?
तिथं यायला पाहिजे.
इथं इथं यायला पाहिजे ना. आम्ही इथं सगळं सकाळपासून बसलोय, दुखण्याच्या माणसं इथं झोपून आहेत, तरी कोण बघायला येत नाही, बघायला येत नाही इथं.
नाम काहीच का नाही? भागवत पोळे.
भागवत पोयेकर कोण आहे ते इथं यायला पाहिजे ना सरपंच.
सरपंच
हा, इकडं मतदान मागासाठी येत तसं आम्हाला इथं बघायला यायचं ना, कसं वातावरण आहे कसं नाही.
घरी येत नाही का?
तर ग्रामसेवक यायला पाहिजे. आम्ही काय म्हणायला तर तेवढं ऐकायला पाहिजे ना आमचं. इथं काय मागणी मागायला लागले, सकाळपासून का बसले?
उद्या उद्या उद्या
उद्या उद्या म्हणून म्हणून इथं काय उपेशनला बसलोच ना आज येऊन.
40 वर्ष झाले इथं आम्हाला.
40 वर्ष झाले आम्ही राहून, तरी आमचं काय व्यवस्था करीत नाही.
आज या ठिकाणी महिला भगिनी या ठिकाणी आमरण उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी बघू शकतात की या ठिकाणी लहान मुलगा देखील त्या लहान मुलाला घेऊन देखील आज या आमरण उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. तसंच या ठिकाणी बघू शकतात पाठीमागं एक आमचे बांधव म्हणता येईल ते देखील या ठिकाणी अशा पद्धतीने एक त्यांची तब्येत चांगली नसेल असं वाटतंय, त्यांना सकाळपासून चक्रा वगैरे आमरण उपोषणास्थळी येत आहेत. या ठिकाणी ते झोपलेले आहेत. आपल्यासोबत आणखीन जे माजलगावातले माझे मित्र तथा नगरसेवक व भावी नगराध्यक्ष दीपक भाऊ मेंढके आपल्यासोबत आहेत. ते या आमरण उपोषणास्थळी आज ते भेट देण्यासाठी या ठिकाणी आले. काय सांगाल भाऊ आपण या ठिकाणी?
तहसीलदार साहेबांना फोन केला होता. तहसीलदार साहेबांना दोन वेळा बीडीओ साहेब, बीडीओ मॅडमला मी बोललोय. त्याच्या पण ते पद्धतीने येईल, त्यात काय मार्ग काढून देऊ म्हणतो ग्रामपंचायत अंतर्गत विषय. आणि ग्रामपंचायतला जरी लोक असतो उपोषणाला कुठं आले आणि हे काय ग्रामपंचायत अंतर्गतला विषय चालून बोलते लोकांना वेळ धरून कामासाठी गेल्यानंतर काही उडवडीत उत्तर द्यायचे. आता त्याला माहिती असताना त्यांनी फोन बंद करून ठेवला आहे. बारसकर साहेबांना पण दोनदा तीनदा फोन लावला, स्विच ऑफ आहे. आणि असे मोठे अधिकारी असले तर सस्पेंड करून टाकायचे.
भाऊ, आपण या तालुक्याचे एक ज्येष्ठ नेते किंवा इथं नगराध्यक्ष आपण म्हणून जाणतात, परंतु काही ग्रामसेवक असतील, काही सरपंच असतील, पंचायत समितीमध्ये असतील, त्यांचं कुठं ग्रामपंचायतमध्ये काम असेल, त्यांचा वार असते, त्या दिवशी कुठंच गेलेले दिसत नाही, कधी जात बी नाही. परंतु त्यांना भरगच्च पगार आहे आणि ते कधी पण आम्ही त्यावेळेस बघितलेलं आहे की ते दारू पिलेले सध्या नजरच आमच्या आढळलेले आहे. असं काही वाटतं का ते लोक व्यसनाधीन आहेत?
काम सगळं मला माहिती आहे. ते माझा मित्र आणि तक्रार तक्रारी
नाही ना, त्यांच्या खूप तक्रारी आहेत की एकच नाही ग्रामसेवक. आता यांना नाव सध्या माहिती नाही ग्रामसेवक कोण आहे काय आहे, सरपंचाच्या व्यतिरिक्त त्यांना नावच माहित नसते कोण आहे.
तक्रारी त्यांचे व्हिडिओ व्हिडिओ पूर्वी जे व्हिडिओ होते मॅडम, त्यांच्याकडे बरेच तक्रारी गेलेल्या आहेत. त्यांनी त्याला समजून सांगायचं, मी अर्ज करून सॉरी समजून घेतलं त्याला. तर ह्याचं काय ते निर्णय हे बघू आपण.